नमस्कार मित्रांनो, विषय हा असा आहे की सगळ्यांनाच जाणून घ्यायचं आहे की मी कुठे आहे, काय करतो आहे सध्याचं. तर 28 नोव्हेंबरला मी माझी एक परीक्षा संपवून मी गोव्यामध्ये आलो आणि त्यानंतर इथलं काम सुरू झालं. तर साधारण हे ॲक्च्युली बार आणि रेस्टॉरंट आहे. तर मला याआधी कोणत्याही या कामाचा अनुभव नव्हता. तर इथे जे माझे सर आहेत त्यांना मी एक मेसेज केला होता की सर, मला असं काम करण्याची इच्छा आहे, पण मी याआधी असं कोणतंही काम केलेलं नाही आहे हॉटेल किंवा बारमध्ये. तर तुम्ही जर ती संधी मला दिलीत तर मी शिकेन आणि नक्कीच चांगला परफॉर्म करू शकेन. तर त्यांनी मला संधी दिली आणि त्यानंतर मग मी इथे आलो. एक 5-6 दिवस काम करून पाहिलं. त्यानंतर मी पुन्हा रत्नागिरीमध्ये गेलो आणि मग मी माझा सगळा जो बोजा बिस्तरा आहे तो घेऊन मी गोव्यामध्ये आलो. आणि मी आत्ता एक साऊथ गोव्यामध्ये, सगळ्यांना काणकोणा माहिती असेल, तर काणकोणामध्ये एक सादोलशेम नावाचं एक गाव आहे. तर तिथे हे रेस्टॉरंट आणि बार आहे. खूप छान आहे आणि काम करायला पण फार मजा येते. आणि इथे साधारण आत्ता जो माझा रोल आहे की मी किचनमध्ये काम करतो. त्यामध्ये काही पदार्थ आहेत तर ते मी बनवतो. म्हणजे मला आधी मुळातच जेवण बनवण्याची आवड आहेच, पण अशा ठिकाणी काम करणं आणि हा चान्स मिळणं की आपण बनवलेलं जेवण लोकं जेवतात, त्यांना ते आवडतं, सो फिलिंग is grateful. आणि thank you ज्यांनी मला हा चान्स दिला इथे येऊन हे काम करण्याचा. आणि खूप मजा पण येते काम करताना. मी लवकरच रत्नागिरीमध्ये परत यायचो आहे, कारण बाकीचे पण उद्योग सुरूच आहेत, तर त्याविषयीसुद्धा मला पण बोलायचं आहे. Thank you.